रोल.
मुंबईत पहाटेपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक नागरिक जे आहेत ते मुंबईच्या Gateway Of India परिसरात पावसाचा आनंद घेण्यासाठी इथे मुंबईत जे आहे ते दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत जे गुजरातवरून आलेले आहेत. सर, किधर से आए हो आप और मुंबई का बारिश का मजा लेने के लिए Gateway Of India पे आए हो, कैसा लग रहा है?
हम लोग गुजरात वापी और वलसाड से आए हुए हैं। तो यहाँ का जो बारिश का मौसम है, मतलब बारिश का वेदर है, वो तो अफलातूनी है। मतलब यहाँ का कुछ समझो कि अलग ही मज़ा है। बारिश में घूमने का, बारिश में भीगने का सब अलग ही मज़ा है। तो मैं वही कहूँगा कि मुंबई की बारिश सबसे बढ़िया है। हम लोगों को तो बहुत अच्छा लगता है।
ए चल, लाईव्ह आहे लवकर.
मैम, आप क्या बताओगे, आप भी गुजरात से आए हो, मुंबई में कैसा लग रहा है? गर्दी है बड़े पैमाने पे मुंबई के समुद्र के किनारे, आप कैसा लग रहा है? गुजरात से और मुंबई में क्या फर्क लग रहा है बारिश में आपको? गुजरात में भी ऐसे ही लोग रहते हैं क्या? नक्की. तर आपण पाहू शकता की गुजरातवरून जे आहेत ते काही लोक आलेले आहेत. अजून काही मुंबईतले नागरिक जे आहेत इथे उपस्थित आहेत, पावसाचा आनंद घेण्यासाठी आहेत. तर काही पोलिसांचे कर्मचारी देखील आहेत. दादा, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला, तरी देखील नागरिक इथे येत आहेत का?
या ठिकाणी पावसाचा बंदोबस्त, पावसाळ्यामुळे बंदोबस्त केलेला आहे. पाऊस देखील तुम्ही बघू शकता किती जोरजोरात येतोय. एवढ्या पावसात देखील लोकांच्या कोणाच्या जीविताला हानी होऊ नये यासाठी आम्हाला वरिष्ठांनी आदेश दिलेत. आम्ही त्यासाठी ते बंदोबस्ताला उभे आहेत. तरी देखील एवढ्या पावसात मुंबईकर काय ऐकत नाहीयेत. पावसाचा आनंद घेण्यासाठी तरी पण इथे येत आहेत, गर्दी करतायत, प्रचंड गर्दी करतायत.
बस.
त्यांना फक्त एकच आव्हान आहे, त्यांच्या जीविताला काय हानी होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्या संरक्षणासाठी इथे उभे आहोत. तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या, बस, बाकी काय नाही.
चल घे. घे बस.
धन्यवाद. तर आपण पाहिलं तर नागरिकांना कुठलाही जीवितहानी होऊ नये, त्यासोबत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी आहे ते शासनाच्या वतीने घेण्यात आली. मोठ्या संख्येने जे आहे ते पोलीस बंदोबस्त असेल, त्यासोबत महापालिका प्रशासनाचे अधिकारी असतील इथे तैनात करण्यात आले आहेत. आणि एकंदरीत मुंबईकर जे आहेत ते आता रस्त्यावर उतरले आहेत आणि पावसाचा आनंद घेण्यासाठी Gateway Of India परिसरात आले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोजसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.